दीड महिन्यापासून आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन जागतिक बँकेचा जो निधी आलेला आहे महापुरावर खर्च करण्यासाठी, तो महापुराच्या कारणासाठी म्हणजे नदी सरळीकरण असून दे, पुलाचे भराव काढण्यासाठी असून दे, नदीपात्रातील जे काय अडथळे असतील ते काढण्यासाठीच खर्च करावा, इतर गोष्टीवर तो खर्च करू नये असं आम्ही शासनाला पत्र दिलेलं आहे. आणि तशी बैठक लावण्यासाठी सुद्धा त्यांना सांगितलं, परंतु आज रोजीपर्यंत बैठक लावलेली नाही. फक्त ते महानगरपालिकेच्या अंतर्गत कामासाठी खर्च केला जात आहे, हे चुकीचं आहे. महापुरावर तुम्ही आमचं विदारक चित्र दाखवून ते निधी आणला आहे तर त्यासाठीच खर्च केला पाहिजे. दुसरी गोष्ट, गेली एक महिन्यापासून किंवा चार वर्षापासून आम्ही पूर परिस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी आलमट्टीच्या उंची वाढ असून दे, महापुराचं जे उपाययोजना असून ते सुचवत आलेलं आहे, परंतु सरकार ते अजूनही गांभीर्याने घेत नाही. कर्नाटक शासन प्रत्येक वेळी आलमट्टीची उंची वाढवणार असं म्हणते. आमचा सांगली, कोल्हापूर, शिरोळ तालुका त्या ठिकाणी महापुरानं बाधित होतोय आणि या दुःखाकडे आमच्या कोणीही बघायला तयार नाही. गेल्या आठवड्यात पाटबंधारे मंत्र्यांची सुद्धा बैठक झाली, त्या ठिकाणी परत बैठक घेतो असं ठरलेलं आहे, ती सुद्धा बैठक अजून झालेली नाही. आणि शासनानं ठोस भूमिका घेऊन त्या ठिकाणी जे अहवाल, आराखडे, पुरावे आहेत ते घेऊन तात्काळ सुप्रीम कोर्टात कर्नाटक शासनाच्या विरोधात जावं आणि आमच्या दुःखातून यातली सोडवणूक करावी, हीच आमची अपेक्षा आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या मान्य होतो तोपर्यंत आम्ही अजिबात या ठिकाणी उठणार नाही. आंदोलन अंकुश संघटना शिरोळ आणि शिरोळ तालुक्यातले सगळे बांधव महापूरग्रस्त या ठिकाणी आलेले आहेत आणि येणार आहेत अजूनही, आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.